Parbhani शहरातील उड्डाणपुलाजवळ समज जिनिंग येथे ज्यादा गॅस पंपचे आज दिमाखात उद्घाटन संपन्न झाले. 29 जुलै रोजी parbhani शहरात उड्डाणपुलाजवळील बहुप्रेक्षित असलेल्या ज्यादा गॅस पंपचा आज सकाळी भव्य शुभारंभ सोमानी परिवाराच्या वतीने करण्यात आला. ज्यादा गॅस पंपच्या माध्यमातून parbhani शहरात असलेल्या ऑटो आणि इतर वाहने जी LPG गॅसवर चालतात त्यांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. वाढलेल्या पेट्रोलच्या किमतीमुळे हा 55 रुपयामध्येच प्रति किलो भाव असून ज्यादा गॅस हा पर्यावरणपूरकसुद्धा आहे. हे इंधन ऑटोमध्ये जास्त मायलेजसुद्धा देत असते. ज्यादा गॅस पंपावर ऑटोरिक्षा चालकांनी मोठी गर्दी केली आणि हा गॅस आपल्या ऑटोमध्ये भरण्यास आता नियमितपणे मिळत असल्याने रिक्षा चालकांनी समाधान व्यक्त करत सोमानी परिवाराचे आभारसुद्धा व्यक्त केले. आज सकाळपासूनच सोमानी परिवाराला या नव्या व्यवसायाचा शुभारंभ केल्याबद्दल त्यांच्या मित्रपरिवाराने शुभेच्छाही दिल्या. यावेळी सोमानी परिवाराने parbhaniमधील सर्व वाहकधारकांना ज्यादा गॅस पंपावर येऊन इंधन भरून घेण्याचे आवाहनही यावेळी माध्यमांशी बोलताना केले.
बसस्टँडच्या शेजारी parbhaniमध्ये समज जिनिंग कंपाऊंडमध्ये ज्यादा गॅस या LPG पंपाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. माझं सर्व रिक्षा चालकांना तसेच ज्यांच्याकडे LPG गाड्या आहेत त्या सगळ्यांना आव्हान आहे की शहराच्या मध्यभागी बसस्टँड आणि रेल्वे स्टेशनजवळ आपणा सगळ्यांसाठी हे दालन उघड आहे आणि याचे रेटसुद्धा अगदी माफक आहेत आणि याचा ॲव्हरेज जे आहे, LPGची क्वालिटी जी आहे ती खूप चांगली असल्याकारणानं याचं ॲव्हरेज खूप चांगलं आहे.
उचलू नको.
आपण बघू शकता माझ्या मागे त्या पंपाचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद.
आव्हान.
सगळ्यांना नम्र आवाहन आहे की आपल्या जे LPG भरायचं आहे, पंप ॲटो आहे, ॲटो आणि ज्यांच्याकडे गाड्या असतील LPG, त्या गाड्या आपण इथे LPG भरण्यासाठी येऊ शकता.
गॅसमुळे भरपूर फायदा होते.
हां.
55 रुपये लिटर आहे, पेट्रोल 110 रुपये लिटर आहे.
हां. हां.
त्याच्यामुळे LPG गॅसच आम्हाला आवडते.
हं.
त्याच्यात फायदा आहे, ॲव्हरेजसुद्धा चांगलं आहे, गाडीचं मेंटेनन्ससुद्धा चांगलं राहतं. त्याच्यामध्ये उशीर का होईना पण चांगलं झालं.
हां.
बसस्टँड रोडला चांगलं चांगलं झाला.
हं.
आम्हाला खूप लांब जावं लागत होतं, त्याच्यामुळे इथं जवळ आला गॅस आणि खूप आनंद झाला आम्हाला. आता आम्ही आनंदी आहेत, बिलकुल आनंदी आहेत.
आनंदी आहेत का? इतर ऑटोवाल्यांना आवाहन करायचं.
इतर ऑटोवाल्याला, माझ्या मित्राला सांगतो की बाबा तुम्ही इथंच या आणि गॅस टाका, आणि त्यांना सांगायची गरज नाही, जे जवळ आहे तिथंच जाणार ऑटोवाला सांगायची.
ओके okay okay.